लोकांचं म्हणणं असतं, काहीकांचं म्हणणं असतं की रात्री अकरा बारा नंतर आपल्याला ट्रॅफिक सिग्नल फॉलो करण्याची काही एक गरज नाहीये, ते सकाळच्या सहा सात वाजेपर्यंत. ह्या टायमिंगमध्ये आपण आपली गाडी कितीच्याही स्पीडनी पळवण्यासाठी मोकळे आहोत आणि आपण जे आहेत ते ट्रॅफिक सिग्नल नाही पाळले तरी चालतील, कारण की रस्ते तर मोकळेच असतात आणि ट्रॅफिक सिग्नल काही जागेवरती तर बंद देखील होतात आणि फक्त ते ब्लिंक करत असतात. अशा गोष्टीमुळे रात्रीच्या वेळी होणाऱ्या ऍक्सिडेंटची संख्या ही खूपच जास्त आहे. असा कोणताही ट्रॅफिक नियम नाही आहे. तुम्ही पाहिलेला असेल पुण्याची ती पोर्शची केस किंवा जे आहे ते बऱ्याचशा शहरामध्ये, मुंबईमध्ये, नाशिकमध्ये, पुण्यामध्ये जे आहेत ते मोठ्या मोठ्या बीएमडब्ल्यू, ऑडिया यांच्या गाड्यांमुळे जे आपल्यासारखी जे ती निष्पाप कितीतरी जीव जे आहेत ती जात असतात. का तर रात्रीच्या वेळी हाय स्पीडिंग, सिग्नल न पाहणे. रात्री अकरा बारा नंतर आपला आपला भारताचा काही झिम्बाब्वे होतोय? नाही. पूर्ण चोवीस तास तुम्हाला ट्रॅफिक सिग्नल पाहणं गरजेचं. आणि ज्या जागेवरती ती ब्लिंकर ब्लिंक होत असते त्याचा अर्थ काय असतो की ब्लिंकर ब्लिंक होते रेड कलर किंवा ऑरेंज कलर, त्याचा अर्थ गाडी स्लो करा, व्हेरिफिकेशन करा कोणी येतंय का, कोणी नसेल त्यानंतर मग पुढे प्रोसीड करा, असा त्याचा अर्थ असतो. आणि असा कोणताही नियम नाही अकरा बारा नंतर जे आहे ते ट्रॅफिक सिग्नल पाळायचा नाही. दर वेळेला तुम्हाला पाळायचा आहे, तुमच्या सेफ्टीसाठी आहे, आपल्या सेफ्टीसाठी आहे. ऍक्सिडेंट जर रात्रीचे कमी करायचे असतील तर हे करणं खूपच जास्त गरजेचं आहे.